नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अखेर मुंबईतून सर्वात मोठी बातमी. मुंबईत ठाकरेंचा शंखनाद. मुंबई महानगरपालिकेतून ठाकरेंनी फुंकले 2024चे रणशिंग. उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेकडून भाजप शिंदे गटाच्या मनसेच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुव्वा. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेराज. मुंबईवर उद्धव ठाकरेंचा कब्जा. अखेर ठाकरेंनी फडकवला भगवा. आदित्य ठाकरे नाचले. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया अवघ्या 2 मिनिटांमध्ये. काय घडले आज दिवसभरात मुंबईमध्ये, मुंबईतील क्षणचित्र. आदित्य ठाकरे आज चक्क मुंबईत नाचले. ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील अद्वितीय नाम. ठाकरेंची शिवसेना फोडली, सर्व नेते गेले, मात्र तरी देखील उद्धव ठाकरेंनी मुंबईवर आपला कब्जा कायम ठेवला आहे. मुंबईच्या महापालिकेतील सध्या विद्यापीठातील 10 पैकी 10 जागी उद्धव ठाकरेंच्या युवासेनेचा भगवा फडकवल्यामुळे सध्या मिनी विधानसभा म्हटल्या जाणाऱ्या या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंनी संपूर्ण 100% वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. यामुळे सध्या भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटाच्या गडाला हा मोठा हादरा मानला जात आहे. उद्धव ठाकरेंचं हे यश म्हणजे महाविकास आघाडीसाठी विधानसभेला सर्वात मोठं टॉनिक मिळाल्याची ही चर्चा आहे. हा विजय सध्या उद्धव ठाकरेंचा शंखनाद आहे. आगामी विधानसभेला हा विजय पुढे घेऊनच ठाकरे विधानसभा लढतील अशी शक्यता जाणकार व्यक्त करत आहेत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या शिवसेनेने सध्या भाजप शिंदेगटाची झोप उडवली आहे का? आपणास काय वाटतं? 10 पैकी 10 जिंकून ठाकरे मुंबईचे किंग झालेत का? प्रतिक्रिया.